बस झालं पाणी उडवायचं, बस झालं, बस झालं. लईच गाडी धुईलात आज.
धुवायची नाही का काय गाडी?
नाही कधी धुत नाहीत म्हणून म्हणलं.
नाही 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 नाही. पैसे देऊन धुवा लागते, अशी जमत नाही घरी धुवायला. हा.
नाही घरी धुत नाहीत हो तुम्ही म्हणून म्हणलं मी.
घरी धुत नाही, घरी पाणी नसते आपल्या म्हणून.
हे काय चारी भरलेली की अजून कसलं पाणी पाहिजे?
जरा म्हणलं जरा जरा गाडी जरा कचाकच चकाचक धुवा म्हणलं.
आपू वरी ये, चल. पाण्यात उतरलीस, चल आधी दुखणं कमी का?
सारखा एकर महागाले एकर सारखा प्रेशर होणार आहे आता. सारखा एकर
पाणी वाढणार आहेत पप्पा गाडीवर, चल इकडे वरी.
सारखा
आली का?
चकाचक धुली म्हणजे गाडी बघ
हो.
बघ.
जरा पाणी बिनी मारा जरा.
पाण्यामध्ये गाडी उभी,
ती लुड लुडकून पळती, हवा आली की लुडकून पळती, तिच्यात आवसनच नाही हा.
पाण्यामध्ये गाडी पाण्यातच.
दवाखानाच केला नाही का पासून वर्ष झालं हिला दवाखान्यात नेलं नाही.
न्यायची दवाखान्यात.
न्यायची का?
हा बघ कसं पाणी उठलं आता. ए गार होतीस काय?
बस झालं पाणी उडवायचं, बस झालं, बस झालं पाणी उडवायचं, बस झालं. धुवा आणि काढा बाहेर गाडी
आहे का नाही दहाचं इंजन किती पाणी उठते का नाही?
पटकीन धुवा, लेकरं येईल तुमचं बघून मध्ये पाण्यामध्ये.
हम्म, लेकरं येईल. चकाचक तर झाली.
कुणाचा कार्यक्रम आहे आज?
हा असं कुणाचं तुला जायचंय का?
कुणाचा कार्यक्रम आहे? नाही.
हा
मला काय आला कुठं नेतात तुम्ही?
नाही नेतो ना,
तिथं तर असते बसून मी
नेतो ना तुला बी
लांडक दऱ्यात.
नेतो ना. ते तरी काय नाव घेतली? चल पुढे सांग. पत्ता बोल, पत्ता
नुसतंच विचारतात, नेत बी नाहीत कुठं.
पत्ता बोल, किधर जाने का पत्ता बोल.
ते तितकं गरम झालं लगे पाणी पडल्या पडल्याच वाळायले.
हं. शिकायची का तुला?
नग नग व आवरत नाही गाडी.
हं? बस. भावानो, आपली गाडी धुवून झालेली आहे आता आणि आपल्याला जायचंय शिरसाळ्याला. बघा गाडी अशी चकाचक धुली आहे. काय ते सर्व्हिस सेंटरवाले तरी गाडी धुली तर अशी गाडी चकाचक तुम्हाला दाखवत आता कशी झाली तर मागायला कॅमेऱ्याने. हे बघा चम चमात चमकली का नाही काळी थाप ग. <laughs> हे काय सर्व्हिस सेंटरवाली गाडी धुते तो तर त्याच्यापेक्षा नंबर एक गाडी आपण घरी धुतात. हे बघा चमकली का नाही?
ह्याला म्हणतात brand S P shine Honda. Direct पाटाच्या पाण्यामध्ये धुली या भाऊ, वाहतं पाणी या लाखो लिटर, इश्यात नाही ते पण पावसाचं. खडकामधून येलेलं पाणी खडकातून.